स्वादिष्ट मेनू मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बटाट्याचा शिरा कसा करायचा उपवासासाठी तो बघतोय. बघा, तीन बटाटे घेतले उकडून, एक वाटी दूध घेतलंय, पिठी साखर एक वाटी, मिल्क पावडर थोडं कमी घेतलंय दोन टीस्पून, ड्रायफ्रुट्स, वेलची पूड आणि तूप. हे बघा, तूप टाकतोय आपण आता. दोन वाटी बटाटे किसलेले आहेत, त्याला अर्धी वाटीच्या वरती तूप घेतलंय. तूप गरम झालंय, आपण आता हे बटाटे टाकतोय किसलेले. तुम्ही चुरूनही टाकू शकता. मऊ लुसलुशीत होतो हा शिरा. दूध टाकतोय आपण आता. हे बघा, एक वाटी दूध घेतलंय. चांगलं मिक्स करून घेऊ. गॅस स्लोच ठेवायचा, चिटकायची भीती असते, ते बटाटे असल्यामुळे चिपकू शकतो खाली, म्हणून गॅस स्लो ठेवा. स्लो टू मीडियम ठेवायचा. पाच ते दहा मिनिटं असा व्यवस्थित त्याचा रंग बदलेपर्यंत आपण मिक्स करून घेऊ. हे बघा, आपला शिरा आता छानपैकी होत आला आहे. आता आपण मिल्क पावडर टाकतोय, चांगलं मिक्स करून घेऊ. बटाट्याचा शिरा कसा झालेला आहे तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता वेलची पूड टाकतोय आपण.
ड्रायफ्रुट्स, थोडं एक चुटकी मीठ घेतोय आपण, पिठी साखर, तुम्हाला गोड लागेल तशी टाकायची पिठी साखर. कमी वेळात होतो हा हलवा आणि छान लागतो खायला. आता नवरात्रीचे उपवास चालू आहेत, त्यासाठी मस्त आहे, तुम्ही नक्की करून बघा. मिल्क पावडर नाही टाकलं तरी काही हरकत नाहीये, दूध वापरतो आपण. पुन्हा मिल्क पावडरच्या ऐवजी तुम्ही मावा असेल तर मावा वापरू शकता. आता आपण पाच मिनिटं झाकून ठेवणार आहेत. शिरा आपला होत आलाय आता. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी स्वादिष्ट मेनू चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.